छोटे छोटे मोहरे बरेचदा मोठे काम करतात. स्वयंपाकघरात बहुपयोगी ठरणाऱ्या स्मार्ट टिप्स. एक. अंडे उकडण्यापूर्वी पिणीने त्याच्या कवचावर अगदी लहानसे छिद्र करा. उकडल्यानंतर अंड्याचे कवच सहज काढता येईल. दोन. ऑमलेट बनवताना मिश्रणात थोडे दूध घालून फेटा, म्हणजे ऑमलेट सॉफ्ट आणि स्वादिष्ट बनते. तीन. आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका, त्यांचा रंग बदलण्याची शक्यता असते. चार. आले, लसूण, मिरचीची पेस्ट अधिक काळ टिकून राहावी यासाठी त्यात मिठासोबत एक चमचा गरम तेल घालून चांगले एकत्रित करा, पेस्ट स्वादिष्ट होते. पाच. बदामाची साले सहज निघावीत यासाठी पंधरा ते वीस मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा. सहा. बटाटे आणि कांदे एकत्र ठेवल्यास बटाटे लवकर खराब होतात. सात. गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून मग पाक केला तर गुळाचा पाक कढईला चिटकत नाही. आठ. जर दुधाच्या मलईमध्ये एक चमचा साखर घालून मग त्याचे लोणी काढले तर लोणी जास्त निघते. नऊ. गुलाबजाम बनवताना अगदी सॉफ्ट व खूप ज्युसी बनवायचे असतील तर मावा खवामध्ये थोडे पनीर किंवा छोटं छेना मिक्स करून गुलाबजाम बनवा, खूप छान होतात. दहा. रसगुल्ला स्पंजी बनवण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुलले की मग मधोमध एक ते दोन टेबलस्पून पाणी टाका, त्यामुळे पाक खूप घट्ट होत नाही व रसगुल्ले छान मऊ स्पंजी होतात. अकरा. जर दही चांगले बनले नाही तर एक थाळी घेऊन त्यामध्ये पाणी घ्या व त्यामध्ये दह्याचे भांडे ठेवा. मग एक तासाने पण दही चांगले जमलेले असेल, पण भांडे हलवता कामा नये, ते एकदम स्थिर राहायला पाहिजे. बारा. आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी मधून मधून बरणी उन्हात ठेवा, मग चांगल्या कोरड्या जागेवर ठेवा. जेव्हा आपल्याला लोणचे पाहिजे तेव्हा कोरडा चमचा वापरून लोणचे थोडे काढून घ्या, म्हणजे सारखे सारखे बरणी उघडून काढावे लागणार नाही. तेरा. आंब्याचे लोणचे बनवताना थोडासा गूळ घातल्यास लोणच्याची टेस्ट मस्त लागते. चौदा. शहाळे फोडायचे असेल तर सर्वात पहिल्यांदा वरतून भोक पाडून त्यामागील सर्व पाणी काढून घ्या. मग शहाळे वस्तवावर गरम करायला ठेवा, वरचा कडक भाग लगेच सुटू लागेल. पंधरा. केळ्याचा घड दोरीला लटकावून ठेवला तर केळी लवकर खराब होत नाहीत, पाच सहा दिवस चांगली राहतात. सोळा. दुधावरची साय चांगली दाट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे साय छान भाकरीसारखे जाड येते. सतरा. फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाउलमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होईल. अठरा. हिरवी मिरचीचे देठ काढून मग हिरवी मिरची फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त दिवस चांगली राहते. एकोणीस. आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेतो तेव्हा कांद्यामध्ये एक चिमूट साखर घातली तर कांदा लवकर कुरकुरीत होतो. वीस. आपण घरी दुधाचे पनीर बनवतो तेव्हा पनीर काढल्यावर पाणी फेकून देतो, पण ते फेकून न देता कणिक मळताना वापरा, ते खूप पौष्टिक असते. एकवीस. दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स करून केल्यास दहीवडे मस्त अगदी नरम बनतात. बावीस.
कुकरमध्ये भात शिजवताना कुकरच्या भांड्यातून भात उतू जाऊ नये याकरता कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडेसे मीठ घालावे, याने भात सांडत नाही. बा तेवीस. पदार्थात जर मीठ जास्त किंवा कमी झाले असेल तर लिंबू घालावं, चवीत फरक नक्कीच जाणवेल. चोवीस. भाजी बनवताना मॅगी मसाला, छोले मसाला वापरून तुम्ही जेवणाची चव वाढवू शकता. पंचवीस. तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान चव येते, त्यायोगे पालकही खाल्ला जातो. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.